हाय, हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मजेत आहात ना? I hope तुम्ही सगळेजण छान मजेत असाल. तर नेहमीप्रमाणे आज आपण एक नवीन रेसिपी करणार आहे. तर ती रेसिपी म्हणजे pasta याची रेसिपी करणार आहे. आणि तो pasta ना गव्हाच्या पिठाचा आहे. गहू आणि रवा याचा मिक्स आहे. तर आमच्या शेजारीच ना ते करत असतात, तर मी त्यांच्याकडून घेत असते आणि खूप जास्त टेस्टी असतात आणि तब्येतीसाठी पण चांगलं असते. आपण मैद्याचं खाण्यापेक्षा ह्या गव्हाचं खाणं कधीही चांगलं आहे. तर आपण त्याचीच ना एकदम झटपट होणारी रेसिपी करणार आहे आणि एकदम स्ट्रीट स्टाईल आणि कमी साहित्यामध्ये खूप जास्त टेस्टी अशी तो pasta recipe असणार आहे. तर मी एक सांगते त्याच्या आधी, तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर तुम्ही ना एकदा ट्राय करून बघायचा आणि आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवर क्लिकसुद्धा करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक अपडेट ही येत राहील. चला तर मग आता ना आपण करूया रेसिपी.
इथे मी घेतलेला आहे बॉईल pasta, tomato sauce आहे हा, आणि टोमॅटो, adrak, कांदा, कांद्याची पात, सांबार, मिरची आणि लसूण ह्याला मी कट करून घेतलेला आहे. आणि इथे मी पॅन ठेवलं, त्याच्यामध्ये 2 टेबलस्पून oil घालून घेतलेले आहे आणि इथे कांदा टाकते. आणि कांदा हा आपण जेव्हा स्ट्रीट स्टाईल खातो ना तर सेम असाच कापून असते. त्याला तुम्ही आडवं पण करू शकता, बट मी इथे उभं कट केलेला आहे. आणि कांद्याला छान फ्राय होऊ द्यायचा आहे. आणि नंतर त्याच्यामध्ये आपण
याच्यामध्ये आपण ना लसूण मी कट केलेला आहे, तुम्ही बारीकसुद्धा करून घेऊ शकता.
लसूण टाकून घेतलेला आहे, नंतर adrak आणि मी लसूण पण कट करून घेतलेला आहे, बारीक न करता कट केलं, कारण की एकदम स्ट्रीट स्टाईल चव येणार त्याला. नंतर आपण याच्यात कांद्याची पात, मिरची आणि टोमॅटोसुद्धा टाकून घेत आहे. तर इथे बघा आपण सर्व व्हेजेस टाकून घेतलेला आहे. तुम्ही याच्यामध्ये ला मिरची पण ॲड करू शकता, बट मी इथे टाकली नाही. आणि तिखट आणि मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे मी. आणि नंतर याला छान फिरवून घ्यायचा आहे. आणि जो टोमॅटो सॉस आहे ना तो याच्यामध्ये टाकून घेत आहे. तुम्ही ते grin chili sauce आणि शेजवान चटणी हे पण टाकू शकता, बट मी इथे फक्त टोमॅटो सॉस टाकत आहे. याच्याने खूप जास्त टेस्टी होते आणि तुमच्याकडे असेल तर ते पण टाकू शकता. माझ्याकडे आहे पण मी टाकलेलं नाही आहे, कारण की टोमॅटो सॉस मुळे खूप जास्त छान होते, एकदम भारी होते, एकदम स्ट्रीट स्टाईल. आणि नंतर आपण त्याला छान हलवून घ्यायचं आहे. तर इथे बघा, मी ह्याला ना छान हलवून घेतले आणि नंतर तुमच्याकडे जो कोणता मसाला असेल तो टाकून घ्यायचा आहे. मॅगी मसाला खास करून टाकायचा आहे. माझ्याकडे मॅगी मसाला नव्हता तर मी इथे एव्हरेस्टचा थोडासा मसाला टाकलेला आहे. नंतर सांबार टाकून घेते वरतून भरपूर असा आणि त्याला पण छान फिरवून घ्यायचा आहे. इथे बघा, मी ना फिरवून घेत आहे आणि सोबतच हलवून पण घेत आहे. तर याच्यावरती ना आपण झाकून घेऊया. नंतर इथे मी कमी 1 मिनिटे याला छान शिजू दिलेलं आहे. 1 मिनिट झाल्यानंतर प्लेट काढून बघते तर छान मसाला स्मॅश झालेला आहे, म्हणजे टोमॅटो वगैरे छान सॉफ्ट झालेले आहे. नंतर इथे जो पास्ता आपण घेतला ना तो टाकून घेऊया. मी इथे एकाच प्रकारचा घेतलेला आहे. तुम्ही दोन प्रकारचे सुद्धा, जो यू कटवाला असतो ना तो पण मिक्स घेऊ शकता. मी मिक्स घेत असते पण यावेळेस एकच घेतलेला आहे आणि खूप जास्त टेस्टी होते फ्रेंड्स हा पास्ता. आणि मेन म्हणजे गव्हाचा आणि रव्याचा आहे, तर ह्याच्यामुळे वेटसुद्धा वाढत नाही आणि खायला पण एकदम हेल्दी आहे. त्याच्यामुळे मैद्याच्या खाण्याऐवजी हा खावा, तर तब्येतीसाठी खूप जास्त छान असते. परत मी वरतून ना टोमॅटो सॉस टाकून घेत आहे, जेणेकरून आणखी जास्त छान टेस्ट येणार. आणि ह्याला ना परत आपण फिरवून घ्यायचं आहे. इथे बघा, मी याला छान फिरवून घेत आहे. इथे मी तुम्हाला ना जवळून दाखवते. तर फायनली आपला पास्ता हा रेडी झालेला आहे आणि जेवढा दिसायला छान दिसतोय ना तेवढा खायला पण एकदम भारी झाला होता. Just like a street style अशाच प्रकारे झाला होता. आणि तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला आवडेल ही रेसिपी आणि सिम्पल रेसिपी आहे खूप जास्त. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय.